सोलापूर लोकसभा मतदारसंघातून सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राहुल गायकवाड यांनी माघार घेतल्याने राजकारणात खळबळ उडाली. राहुल गायकवाड हे दुपारी 1:45च्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालयात आपल्या काही मित्रांसह दाखल झाले. त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात गेले तेव्हा सोलापुरातील स्थानिक पदाधिकाऱ्यांना हे समजले तेव्हा काही जण पळत पाठीमागे आले. राहुल गायकवाड हे जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनामध्ये होते. याच वेळेस वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष मडिखांबे हे आत घुसले तेव्हा जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ मडिखांबे यांना पोलिसांना ताब्यात घेण्याच्या सूचना केल्या. यानंतर राहुल गायकवाड माघार घेऊन गुपचूप माध्यमांशीही न बोलता निघून गेले. पोलिसांनी वंचितचे जिल्हाध्यक्ष मडिखांबे यांना 10 ते 15 मिनिटे आपल्यासमोर बसवून घेतले होते. त्यानंतर मात्र पोलिसांनी त्यांना सोडून दिले. पोलिसांनी सोडल्यानंतर मडिखांबे यांनी सुटकेचा निश्वास सोडला. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राहुल गायकवाड यांनी माघार घेतल्याने सोलापूरच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. सर्व स्थानिक नेत्यांचेही चेहरे पडले होते. विशेष म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनाही याची माहिती न देता गायकवाड यांनी माघार घेतल्याचे समजते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.